दिलदार मनाचा राजा माणूस म्हणजेच आनंददादा तारेकर तसेच वैभव दादा यांचा म्हणजे आपला ट्रिपल हिंद केसरी वादल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय बोलताय, एका वर्षामध्ये ट्रिपल हिंद केसरी आणि तसेच महान भारत केसरीचा रायगडमधील एकमेव नंदी तुमच्या दावणीला आहे आणि हा नंदी घाटावरती आणि मुंबईमध्ये सगळीकडे गुलाल घेतं, कसं वाटतंय आज?
खूप चांगला वाटतंय आणि अभिमान वाटतंय का आज रायगडमध्ये आपण टॉपचा बैल आपल्या दावणीत आहे आणि या बैलामुळेच आज आम्ही एवढ्या उजेडात आलो. आज पब्लिक पण आज लांबनं ओळखली जाते की मैदानात आल्यावर बैल आला म्हणजे.
हां, बरोबर. दादा, आजच्या शर्यतीबद्दल काय बोलताय? कारण का एक चांगली समोरची गाडी पण एकदम चांगली होती आणि मस्त पळाली, आपली गाडी पण एकदम भारी पळाली. काय बोलताय आजच्या शर्यतीबद्दल?
नक्कीच चांगली आमची दुसरी वेळ शर्यत झाली. पहिल्यांदा ती पिसार झाली होती, पण ती थोडी गाडी म्हणजे समतोल नाही, गाडीचा समतोल नव्हता झाला, त्याच्यामुळे कुठेतरी आमचा मार्क आला होता.
हम्म. पोसरीला.
पण आज मार्क आला होता, त्याचा बदला आज घेतला. आणि काही डायलॉग होते काहीतरी की सोन्याचा नाद नाही करायचा. आम्ही असं कधी डायलॉग नाही मारत, पण आम्ही मैत्रीपूर्ण शर्यत केलं. आज त्यांनी वादलनी त्याचा त्यांनी काम दाखवलाय.
नक्की दादा, एक मैत्रीपूर्ण आणि हा आपल्याला नाद टिकवायचा म्हणून तुम्हाला नेहमीच आपल्याला म्हणजे ना चांगल्या स्वभावामुळे ओळखलं जातं. आता भले <laughs> बोलत असेल ती गोष्ट राहिली बाजूला, नक्कीच आपल्या नंदींची करामत तेवढी आहे. पहिला कोण होता आजचा?
आजचा समीर भोईर मोठागाव यांचा गोला होता.
ओके.
गाडी इथंच नियोजन झालं. ॲक्च्युली आमचं नियोजन होतेच, रात्री फोन आलेलाच होता.
हम्म.
नियोजन करून आम्ही नाव दिलं होतं शेवटपर्यंत.
हम्म.
शेवटला बिंदूरला पालेवाल्यांचं नाव फिरला, तिथे खुटांचा सोन्या आणि पालेवाल्यांचा बादल निघाला.
ओके. ओके, म्हणजे एक प्रेक्षणीय लढत होती. आता दोन्ही नंदी बघायला गेले ते पण एकदम टॉपला पळतात आणि आपल्या नंदीचा तर नादच नाही, कारण का घाटावरती पण आता घाटावरती नियोजन म्हणजे बकासूर मध्ये झालं त्या दिवशी बकासूरमध्ये पळण्यासाठी हजारोंच्या लाईन लागलेल्या असतात. मग अशा वेळी वादलच नेहमी आपल्याला म्हणजे बऱ्याच वेळी बघायला भेटतं आणि चांगले चांगले पायऱ्या असतात. काय बोलताय, कसं काय?
नक्कीच आज महाराष्ट्राचा टॉपचा बैल आहे. आज प्रत्येक मैदानाला त्या बैलाला इतकी मागणी आहे की काही काही 2-2 महिने 3-3 महिने वेटिंगला असतात.
बरोबर.
पण आमचं एवढं भाग्य आहे की आज त्यांच्या घरच्या मैदानाला आणि प्रत्येक खेळाडू हा घरच्या मैदानाला चांगला खेळाडू घेऊनच उतरतो मैदानात, आणि त्या लेवलचा खेळाडू आम्हाला मानलंय त्यांनी आणि दोन वेळा त्यांच्या घरच्या मैदानात आपण गुलाल करून दिला.
हम्म.
म्हणजे आज आम्ही आमचं भाग्य समजतो की आज महाराष्ट्राच्या टॉपच्या बैलाच्या लेवलमध्ये किंवा त्या बैलाच्या साथीला पळण्याचा मान आणि योग आपल्या बैलाला येतोय.
बरोबर दादा, त्याच्या अगोदर पण आपण बोललो होतो की त्यांना घरच्या मैदानामध्ये सक्सेस नव्हता, कुठेतरी गाडी मार खात होती, दोन वेळा गुलालाचा मानकरी ठरलाय.
नक्की समालोचक पण फायनल झाल्यावर पण बोलले की आज पूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलाय, पण घरच्या मैदानावर त्याला कुठेतरी अपयश येत होता आणि त्या अपयशामध्ये वादल आणि बकासूर ही दोन वेळा गाडी गुलालात राहिली.
हम्म. हा. हम्म.
ते समालोचक पण खुश झाले. मयूर आणि आपला घाटे, प्रवीण घाटे.
ओके. दादा, तुमच्या सोबत म्हणजे तुमचे भाऊ बोला, आणखी सगळीच जण असतात, काय बोलताय निस्वार्थ प्रेमाबद्दल? कारण का तुम्ही नसताना नियोजन त्यांच्या हाताखाली असतं.
नक्की नक्की नियोजन केला तरी मैदानात तेच असं, आम्ही जरी नसलो तर वैभवचे वडील, आमचे भाऊ आणि मित्रमंडळी सगळे आमचे ब्रदर्सच आहेत. नाही, ब्रदर्स ग्रुप आणि हिंदकेसरी वादल महाराज बावऱ्या ग्रुप सगळे आहेत. म्हणजे नियोजन असं काय नाही, पण विचारणार पण नाही पायरा कुठला आहे. फक्त मैदानात यायचं काम करणार, त्यांना माहिती आहे मैदानात कुठला तरी नियोजन झालेलं असतं.
ओके. दादा, येत्या मैदान म्हणजेच आता 12 तारखेला कोरेगाव हिंदकेसरी मैदान आहे, तर कोरेगाव हिंदकेसरी मैदानाला नक्की वादल आपल्याला दिसणारच असेल, काय बोलताय?
नाही, अजून काय नियोजन केलं नाही. ऍक्च्युली कसं आलं, आपला 2 महिने तिकडे होतो, मैदान घाट आपण गाजून आलोय.
हा हा. <laughs>
आता एक महिना आपला मुंबईचा राहिलाय. शक्यतो मुंबईमध्ये आम्हाला एक महिना खेळ करता, कारण पोरांची इच्छा आहे की दादा आपण वर्षभर म्हणजे 2 महिने तिकडे होतो, पुढचे 4 महिने घाटावर जाऊ, तर हा कुठं शेवटचा एक महिना राहिलाय तर आपण इथंच केला.
हम्म, हम्म.
तर शक्यतो अजूनपर्यंत काही प्लॅनिंग नाही म्हणजे कोरेगावला जायची.
ओके.
झालं तरी 2 दिवसात प्लॅनिंग करून आपण जाऊ शकतो.
ओके, म्हणजे आपण नेहमी बघत असतो वादल आज जरी आपल्याला रात्री दिसलं ना तरी सकाळी मैदानाला असतं, म्हणजे असं एवढं फास्ट नियोजन करणार कोण आहे आणि कसं काय असते?
नाही, नक्की नियोजन म्हणजे कसं, बैल वेटिंगला असतात, भरपूर जणांचा कॉल येतात, पण आपण त्यांना सांगून देतो की आजच्या मैदानाला ठीक आहे तुम्हाला बैल देतो, मग आपण त्यानुसार निघतो. विषय कसा होतो, आज बैल बारामतीतनं रात्री 3ला उठून येतो, मैदानात आला का रात्री जायला त्यांना 12 वाजता, म्हणजे 3 आणि सकाळचे 3 आणि रात्रीचे 12, म्हणजे 22 ते 20 घंटा बैल बसत नाही, मैदानात बसत नाही, पिकअप मध्ये बसत नाही.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
जेव्हा घरनं उठून येईल तेव्हा घरी जाऊनच बसेल असा बैल.
ओके. दादा, अशा वेळी असतं की पैऱ्याचं, मग पैऱ्याचं कसं काय असतं? कारण का बरेच वेळेला मी असं पण बघतो की वादल आपल्याला नेहमी टॉपच्याच पायऱ्यामध्ये बघायला भेटतं. मग अशामध्ये तुम्ही म्हणजे पैऱ्याचं कसं काय नियोजन करता? कारण का आपल्या नंदीला कसं प्रत्येकाला वाटतं आपला नंदी जिंकावा, याच्यासाठी त्याच्या जोडीने पळणारा आपल्याला नंदी शोधायचा असतो. नेहमी आपल्याला वादल वेगवेगळ्या पायऱ्यांमध्ये बघायला भेटतं, मग अशा वेळी पैरा कसं काय बघता तुम्ही?
बरोबर. नाही, विषय कसा, पायऱ्याला बैलांचे भरपूर फोन येतात, टॉपचे सगळ्यांचे फोन येतात, पण कसं आपण प्रत्येकाला बैल देतो, कारण आपल्या बैलाच्या लेवलला जो मैदान बघायचा आपल्याला तो बैल त्या मैदानाला सूट होईल, त्या <coughs> मैदानानुसार आपण नियोजन करतो.
हां. हम्म.
आणि 2 दिवसात जर नियोजन झालं तरी आपल्या बैलाला काय नाही, आपण ऍक्च्युली बैल हप्त्या हप्त्यातनंच पळवतोय. जर वरच्या मैदानाला असेल हप्ता किंवा 15 दिवसात, आपण कंटिन्यू मैदानं करत नाही.
ओके. हम्म.
आणि जेवढी मैदानं मोठी असेल त्या मैदानालाच आपण पळण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे असा उद्या मोठ्या मैदानात आज बारक्या मैदानात पळून आपण गुलाल घेऊन राहायचा असा नसतो आपला, शक्यतो मोठ्या मैदानात खेळून मोठ्या पायऱ्यात पळायचा.
ओके दादा, जास्त वेळ नाही घेणार. शेवटचा एखादाच प्रश्न आहे. आता आपण बघितलं मुंबईमध्ये वादल मथुरसोबत बऱ्याच वेळा पळालेला आहे, तर मागच्या वेळेस पण राहुल दादांशी असंच बोलणं झालं की वादल सोबत पळू बोललेले, मग नियोजन वगैरे कसं काय मथुरसोबत होईल का?
नक्कीच, तुला सर 2 दिवस अगोदर समजतच नियोजन झालेलं असेल, पण नक्कीच इच्छा पूर्ण होणार या हप्त्यात किंवा पुढच्या हप्त्यात ही गाडी पालताना 100% दिसेल. बोलणं झालेलंच आहे. फक्त आता काल बैल परवाच्या दिवशी आला, त्याच्यामुळे बैल आता कसं कंटिन्यू 3 मैदाना पळून फायनलला होता बैल, आरामात बैल असतो.
हम्म.
बैल या 2 ते 3 मैदानाच्या आत बैल ती गाडी तुम्हाला पळायला भेटेल, कारण भरपूर भरपूर मुंबईवाल्यांचे फोन येतात, ही गाडी दादा इथे पळवा, ही गाडी घाटावर पळवा, कारण या गाडीला गती आणि या गाडीला प्रेक्षक आणि प्रेक्षक जेवढे असतील त्या गाडीला स्पीड जास्त लागते, त्याच्यामुळे प्रेक्षकांचा आणि सगळ्यांची इच्छा लवकर पूर्ण होईल.
ओके. ओके. बरोबर.